नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पायांचं सूप कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि थंडीच्या दिवसात तर 15 दिवसातनं एकदा तरी आपल्या घरी हे सूप होतंच आणि हे अतिशय पौष्टिक आहे. लहान मुलांना तर हे सूप जरूर दिलं पाहिजे. चला मग आपण रेसिपी पाहूयात. इथे मी बकऱ्याचे पाय स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता आमच्या इकडं अशा प्रकारे भाजून मिळतात, तुम्ही न भाजता जरी घेतले तरी काहीच हरकत नाही. आता मी ते हळद मीठ मस्त टाकून घेतले. आता ते पूर्ण मटणाला लागेल असं छान असं आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हळद थोडीशी जास्तच टाकायची सूपमध्ये, मग त्यामुळे काय होतं, सूप खूप असं छान होतं. आता सर्व मिक्स झाल्यानंतर आता मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. आता त्यानंतर मी इथे अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा धना पावडर टाकलं आहे. त्यानंतर हे सर्व मटण आपण त्यामध्ये घालणार आहोत. गॅस स्लोच ठेवायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. आता हे संपूर्ण मटण आपण त्यामध्ये घालणार आहोत. खूप पौष्टिक आहे. ज्या बायकांची डिलिव्हरी झाली आहे त्यांना हे सूप दिलं जातं आणि त्यांना दिलंच पाहिजे, कारण हे खूप पौष्टिक असं सूप आहे. आता हे आपण तेलामध्ये 1 ते 2 मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे काय होतं, ते हळद मीठ आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. आता 1-2 मिनिटानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आता पाणी गरम होईपर्यंत आपण ते झाकण काढायचं नाही आहे, कारण आतल्या मटणाला थोडंसं पाणी सुटलं पाहिजे, त्यानंतरच आपण कुकरचं झाकण लावायचं आहे. आता इथे आपण पाणी टाकले, पाणी गरम होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर अद्रकचे असं 3 छोटे छोटे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्यानंतर लसूण पाकळ्या थोड्या जास्त घालायच्या आहेत, कारण लसणाने खूप छान टेस्ट येते सूपला. आता हे मस्तपैकी अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकाल कुकरवरील पाणी देखील गरम झालेलं आहे. आता हे गरम झालेलं पाणी आपण ह्या मटणामध्ये ओतणार आहोत. मस्तपैकी मटणाला देखील पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे छान अशी पेस्ट केलेली आहे ती यामध्ये घालूयात. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून सर्व मसाला आपण त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे सर्व एकजीव छान असं हलवून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून झाल्यानंतर आपण आता कुकरला झाकण लावून मस्त एक 8 ते 9 शिट्ट्या काढणार आहोत. आता इथे मला थोडंसं पाणी कमी वाटते, त्यामुळे मी थोडं पाणी ॲड केलं आहे, कारण एक 5 ते 6 वाट्या तरी हे सूप झालं पाहिजे. आता पाणी ओतल्यानंतर आपण झाकण लावून घ्यायचं आहे.
आणि एक 7-8 किंवा 8-9 शिट्ट्या, जसा तुमचा तर प्रत्येकाच्या कुकरचं एक वेगळंच असतं, कुणाच्या 2 शिट्ट्यांमध्ये शिजतं, कुणाच्या 5, तर शक्यतो हे सुपाला 7 ते 8 शिट्ट्या लागतातच. आता 7 ते 8 शिट्ट्या झाल्यानंतर थोडासा कुकर गार झाल्यानंतर आपण काढलेला आहे. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर सूप झालेलं आहे. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच हे सूप नक्की करून बघायचं आहे तुम्ही, अतिशय पौष्टिक, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे पौष्टिक असं सूप आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.